पत्र तिसरे. श्रीराम. एकलकोंडी, पोर्ट ब्लेअर. दिनांक 9 मार्च 1915. प्रियतम बाळ, पुन्हा एकदा कुंभकर्णाची निद्रा संपवून माझी लेखणी जागी झाली आहे आणि 7-8 महिन्यांपूर्वी तू पाठविलेले पत्र मिळाले हे कळवण्याकरिता ती धाव घेते आहे. तुझे पत्र येणे म्हणजे तुझी भेट होणे आहे, कारण एकतर तुझी पत्रे चलचित्रपटातल्याप्रमाणे देखाव्यांनी भरलेली असतात आणि दुसरे कारागृहातील एकांतवास माणसाच्या श्रवणेंद्रियाला अशी अद्भुत शक्ती देतो की तिच्या योगाने जन्मांधाप्रमाणे ऐकलेल्या गोष्टी मनश्चक्षूसमोर उभ्या राहतात. तुझे पत्र आले की प्रत्यक्ष तू आणि तुझ्या भोवती आपल्या कालनिनादिनी गोदावरी तीरावरील चिमुकल्या सुखकर आवासातील प्रेमाची दृश्ये आणि आवडीची मुखकमले मला मूर्तिमंत नेत्रापुढे उभी करता येतात. मला आणि तीर्थरूप बाबांना तुझे चांगले चालले आहे हे ऐकून आनंद वाटला. आणि जोपर्यंत तू आपल्या प्रकृतीची काळजी घेत आहेस आणि उदात्त स्वास्थ्याचे आणि आरोग्यपूर्ण असे आयुष्य घालविण्याचा शक्य तितका प्रयत्न करतो आहेस, तोपर्यंत आमच्या प्रकृतीची मानसिक आणि शारीरिक दोन्ही तुला काळजी करावयाचे काही कारण नाही. मागच्या वर्षाची तू पाठविलेली पुस्तके 16 होती आणि यावर्षी 13 होती. 4 इंग्रजी, इतर संस्कृत आणि मराठी. हे बरोबर आहे का ते उत्तरात लिही. पुढच्या खेपेला तू पुस्तके पाठवशील त्यावेळी तुझ्या हातची नामावली समवेत पाठवावयाला विसरू नकोस, म्हणजे आम्हाला ताडून पाहावयाला बरे पडेल. समाज रहस्य वाचून आनंद झाला. त्याच्या 2 प्रती कशाला पाठविल्यास? फार चांगली कादंबरी आहे. एक सूचना करावीशी वाटते. आपल्या सामाजिक चालीरीतीत ही जातीभेदाची पद्धती म्हणजे हिंदुस्थानला मिळालेला महाशाप आहे. तिच्यामुळे हिंदू जीवनाचा प्रबळ प्रवाह वाळवंटात आणि डबक्यात मुरू पाहतो आहे. पहिल्याने आम्ही त्यांच्या 4 जाती बनवू इत्यादी उद्गारात काही अर्थ नाही. तसे व्हावयाचे नाही आणि होऊही नये. शेंड्या बुडख्या सकट त्यांचे उच्चाटन केले पाहिजे. हे साधावयाचा उत्तम मार्ग म्हणजे सर्व प्रकारच्या वाङ्मयातून आणि मुख्यतः नाटक व कादंबऱ्या यांच्यातून त्यांच्यावर शस्त्र धरावयाचे. प्रत्येक खऱ्या देशभक्ताने दुटप्पी वागणे सोडून देऊन आपल्याला या प्रश्नावर वाटते ते स्पष्ट बोलून दाखवावे आणि त्याप्रमाणे आचरण करावे. यात मात्र एक काळजी घेतली पाहिजे.
आपला इतर राष्ट्रांशी आलेला संबंध हा आजचा मुख्य प्रश्न आहे. तो योग्य प्रकाराने वाटेला लागल्या वाचून कोणतेही आतले प्रश्न समाधानकारक किंवा खरोखर उपयोगी होईल इतपत सोडविणे शक्य नाही. तेव्हा ते करीत असताना मुख्य प्रश्नाकडे दुर्लक्ष होईल किंवा तो सोडविण्यात अडथळे किंवा अडचणी येतील अशा रीतीने अंतर्गत प्रश्नात गढून जाता कामा नये किंवा या आपसातल्या संबंधाच्या उपप्रश्नांचे स्तोम माजविता कामा नये. तेव्हा समाजरहस्यासारख्या या अन्याय्य आणि दुर्बल करणाऱ्या सामाजिक दोषांवर मारा चढवणाऱ्या सुंदर कादंबऱ्या जितक्या अधिक लिहिल्या जातील तितक्या मला पाहिजे आहेत. जातीभेदाने भूतकाळात पुष्कळ कार्य केले असेल, पण आता त्यात चैतन्य राहिलेले नाही. तेव्हा त्याला आपण आता मुठमाती देणे पाहिजे असेल तर वर अश्रूंचे उदक सोडून हेच योग्य आहे. आमच्या भेटीची तुला यावर्षी अनुमती मिळणार आहे हे वाचून मला फार आनंद वाटला. त्याविषयी आभार मानणे योग्य आहे, पण तीर्थरूप वहिनींनी यावेळी तरी या प्रवासाचा त्रास घेऊ नये असे माझे निश्चित मत आहे. तू एकटाच ये आणि मार्गातल्या सर्व सोयी किंवा अडचणी तू प्रत्यक्ष पाहिल्यानंतर आणि त्यांना आणावयाचा सर्वात चांगला मार्ग कोणता हे समजल्यावर पुढच्या खेपेला तू आम्हाला भेटावयाला येशील तेव्हा वहिनींना आणि माईला घेऊन ये. त्यांच्याच सोयीसाठी यावर्षी त्या माझ्या आवडत्या माणसांच्या भेटीचे निरुपम सुख सोडावयाला सिद्ध होणे हे मला माझे कर्तव्य वाटते. तेव्हा यावर्षी एकटाच ये. जगातील सर्वश्रेष्ठ सैनिक सत्तेशी युद्ध करण्यासाठी हजारो हिंदी सैनिकांना युरोपच्या रणभूमीवर जावयाची संधी मिळाली. तेथे त्यांनी आपली कामे उत्कृष्ट बजाविली आणि लढवय्ये म्हणून कीर्ती गाजविली हे ऐकून मला आनंदाचे भरते आले. देवाची कृपा. हिंदुस्थानातून एकंदरीत अद्यापि पौरुष मृतप्राय झाले नाही तर किती सुंदर झाले. आपल्या लोकांना परदेशात प्रवास करावयाला प्रोत्साहन द्यावे लागे आणि एखाद्या वर्षी 12 माणसे परदेशात पाठवावयाला मिळाली तर स्वतःचे अभिनंदन करावयाची पाळी येई. आणि आता आपल्याला जे करता येत नव्हते ते दैवाने घडवून आणले. शेकडो हिंदू रजपूत आणि गुरख्यांप्रमाणे पुराण मताभिमानी किंवा शीखांप्रमाणे सुधारलेल्या पंथाचे हजारो हिंदू समुद्र पर्यटनाला गेले आणि तेही सरकारी पुरस्काराखाली. आता आपल्या पंडितांना हिंदूंना समुद्र पर्यटन निषिद्ध आहे किंवा नाही याच्या शास्त्रार्थाची अंडी उबवीत सुखनैव बसू द्या.
संमत किंवा निषिद्ध कसेही असले तरी हिंदू आता समुद्र ओलांडून गेले आणि समुद्रासमवेतच त्यांनी पुराणे युगही ओलांडले आहे. आशियातील वरच्या प्रतीच्या संस्कृतीशी संबंध आणून युरोपच्या संबंधात ख्रिस्त्यांच्या धर्मयुद्धांनी जे कार्य केले तेच कार्य हिंदी सैनिकांनी युरोपियनांशी केलेल्या झगड्यांनी हिंदुस्थानच्या आणि आशियाच्या संबंधात साधणार आहे. राजकीय बंद्यांच्या मुक्ततेसाठी पंजाबातून जो अर्ज झाला आहे त्याविषयी लिहावयाचे म्हणजे त्यांच्या या उदार कृत्यासाठी आम्ही त्यांचे कितीही आभार मानले तरी ते अपुरेच पडणार. आमच्यापैकी काही जणांनी रणभूमीवर स्वयंसेवक म्हणून जाण्याची आपली सिद्धता कळविली आहे हे तुला कळलेच असेल. त्याचे अद्यापही काही उत्तर आले नाही, पण सरकारने या गोष्टीची विशेष नोंद केल्याचे समजते. पार्लमेंटातील कोणी सभासदाने माझ्याविषयी किंवा आपल्यापैकी काही जणांविषयी युद्धाला प्रारंभ होण्यापूर्वी पार्लमेंटमध्ये काही प्रश्न विचारले अशी वार्ता ऐकली होती. ती खरी आहे काय? खरी असेल तर त्याविषयी सविस्तर वृत्तांत कळव. श्री गुरु गोविंदजी आणि रवींद्रनाथ यांच्यावरच्या कविता तुला मिळाल्या का? नामदार गोखल्यांना मृत्यूने गाठले हे वाचून फार वाईट वाटले. एकंदरीत ते फार मोठे देशभक्त होते यात शंका नाही. प्रसंगी भांबावल्यामुळे कधीकधी त्यांच्या तोंडातून असे उद्गार निघून जात आणि हातून अशा गोष्टी होऊन जात की काही महिन्यांनंतर त्याविषयी त्यांची त्यांनाच लाज वाटे. पण त्याचवेळी त्यांचे सर्व जीवन मातृभूमीच्या सेवेला समर्पिलेले होते आणि स्वार्थमूलक किंवा व्यक्तिविषयक असे त्यांच्या वागण्यात फार थोडे असे हे आपण विसरता कामा नये. त्यांच्या कल्पनेप्रमाणे त्यांनी मातृभूमीच्या सेवेत आणि तिचे कल्याण करण्यात आयुष्य व्यतीत केले. मृत्यूने आमची नित्याची ताटातूट करण्यापूर्वी त्यांच्याशी भेट व्हावी आणि लंडनमध्ये पूर्वी त्यांनी म्हटल्याप्रमाणे आम्ही एकमेकांचे अनुभव ताडून पाहावे अशी माझी फार इच्छा होती. काही गोष्टीत आमचे एकमत होईना तेव्हा ते म्हणाले, बरे सावरकर, आपण पुन्हा 6 वर्षांनी भेटू आणि एकमेकांचे अनुभव ताडून पाहू. महाराष्ट्राने त्यांच्या जागी त्यांच्याहूनही अधिक योग्यतेच्या व्यक्तीला विधिमंडळात पाठविले पाहिजे. त्यांनी जितके केले तितके जरी प्रत्येक हिंदू पुत्राला करता आले तर किती कार्य होईल. पुढच्या पाळीला तू जेव्हा पुस्तके पाठवशील तेव्हा भारत गौरव ग्रंथमालेची जन्मभूमी आणि गौतम ही पुस्तके अवश्य पाठव. तीर्थरूप बाबांना ती वाचावयाची फार इच्छा आहे. फ्रान्सवरच्या जर्मनीच्या स्वारीमुळे मॅडम कामांकडची काहीही वार्ता कळणे अशक्य झाले असेल अशी मला भीती वाटत होती. मी येथे आल्यापासून त्या तुला दुसऱ्या आईच्या जागी झाल्या आहेत आणि आयुष्यातल्या अत्यंत कष्टमय प्रसंगी त्यांनी नितांत मोठेपणाने आणि संबंधांना स्मरून आपल्याला सहाय्य केले. या जगदव्यापी गोंधळात सुद्धा त्यांना तुझे स्मरण होते आणि त्या नियमितपणे तुला पत्र पाठवितात हे वाचून मला फार आनंद झाला. असल्या एका निष्ठावंत, उदारचरित, निर्भर आणि प्रेमळ हाताच्या स्पर्शाबरोबर प्रियतमांच्या औदासिन्याने, विश्वाससंस्थानांच्या विश्वासघाताने आणि आप्तांच्या अदर्शनाने उन्मळून टाकलेल्या मनुष्याच्या अंतःकरणातील मनुष्यजातीविषयीचा विश्वास पुन्हा सुस्थिर होतो. त्या प्रेमाच्या जीवाला मला पत्र पाठवता येत नाही आणि त्यांच्या उदात्त चारित्र्याविषयी नि दीन आणि आर्त यांच्या संबंधीच्या आस्थेविषयी मला किती आदर वाटतो आणि पुन्हा एकदा त्यांचे दर्शन व्हावे म्हणून मी किती उत्कंठित झालो आहे हे त्यांना सांगता येत नाही, याचा मला खेद होतो. पण त्याला निरुपाय आहे. तेव्हा तूच आपल्या कोणाही आप्तांच्या आधी त्यांना माझे सादर प्रणाम पोचते कर, कारण आप्त आपल्याविषयी काहीतरी करतात यात विशेष काय? त्या किती करतात आणि कसे करतात याचे आश्चर्य आहे. तू पाठविलेली पुस्तके वाचित असताना दिसून आले की सर्व देशभर प्रकट होण्यासाठी धडपड करणाऱ्या नवचैतन्याच्या झोतामध्ये तेलुगू प्रांतातील आपले देशबांधवही पूर्ण सापडले आहेत. आंध्रसभेची चळवळ प्रचंड आणि महत्त्वाची आहे, पण तो प्रांत तमिळांच्यापासून अलग करण्याची कल्पना कोती आहे. त्यातल्या त्यात आंध्र माता की जय या घोषाने राष्ट्रीय जय जयकार करण्यात आला ही गोष्ट वाचून मला फार खेद झाला. क्षुद्र प्रांताभिमानाच्या वृत्तीचा तो स्वाभाविक परिपाक आहे. या गवताच्या काडीवरून येणाऱ्या अशुभ वादळाच्या दिशेची कल्पना होते. स्वदेशीच्या भव्य चळवळीची ही एक रोगट प्रतिक्रिया आहे आणि वेळेवर त्यात सुधारणा झाली पाहिजे. बंगालमधल्या फाळणीच्या लहान प्रश्नाभोवती चिकटलेल्या स्वदेशी चळवळीने ही प्रतिक्रिया उत्पन्न केली आहे. प्रत्येक प्रांताला आपण स्वतंत्र व्हावे असे वाटते आणि आपल्यापुरत्याच जयघोषाच्या व चिरायुत्वाच्या गर्जना तो करीत सुटतो, पण राष्ट्रदेह जगल्याशिवाय हे प्रांतांचे अवयव कसे जगणार? महाराष्ट्र, मद्रास, बंगाल हे सारे मोठे आहेत आणि चिरंजीवही होतील, पण ते तिच्या संपूर्ण भारतमातेच्या द्वाराने. तेव्हा आपण आंध्र माता की जय असा जयघोष न करता भारत माता की जय असा केला पाहिजे. आणि बंग आमार असे राष्ट्रगीत न गाता हिंद आमार असे राष्ट्रगीत गायले पाहिजे. सर्व प्रांतांनी आणि तेथल्या लहान लहान भाषांनी भिन्न भिन्न होण्याची खटपट करण्यापेक्षा एकत्रित झाले पाहिजे आणि अद्याप असलेले प्रतिबंध व भाषा भिन्नत्वाचा गोंधळ यांना चिकटून न राहता ते नाहीसे किंवा दूर केले पाहिजेत.
चिमुकली राष्ट्रे. बेल्जियमचे उदाहरण सावध व्हावयाला अद्यापि पुरेसे नाही का झाले? इंग्रजांच्या राज्यामुळे त्यांच्या मनात नसतानाही जर एखादी कल्याणाची गोष्ट केली असेल तर ती ही आहे की त्याने मातृभूमीतील अलग करणारे पंथभेद मुशीत वितळवून त्यांना एकरूप केले आणि घणाचे घाव घालून भिन्न प्रांतीयांचे एक जानपद घडविले. आता या महत् कार्याच्या सिद्धीच्या आड येणारी प्रत्येक गोष्ट दूर सारावयाचे सोडून आपण एका हाताने हे अभिष्ट साधण्यासाठी द्यावे लागलेले मूल्य म्हणून अडकवून घेतलेल्या शृंखला घट्ट धरून ठेवतो आहो आणि दुसऱ्या हाताने त्या अभिष्टाचे अनिष्टात रूपांतर करण्याची खटपट करतो आहो. तुझ्या पत्रासंबंधी नि तू पाठविलेल्या पुस्तकासंबंधी मला जे काही वाटत होते ते सर्व आता लिहून झाले असे मला वाटते. पुढच्या वेळी पत्रात पाठविलेल्या तालिकेप्रमाणे पुस्तके पाठवावीत. सप्टेंबर पहिलीच्या आधी तुझे येणे होणार असेल तर बंगी न पाठविता तूच पुस्तके घेऊन ये. तोपर्यंत येणे होत नसेल तर बंगी पाठव. आपल्या इष्टमित्रांना इकडचा निरोप कळवावयाचा आणि परत पाठविण्यासाठी त्यांचा काही निरोप असला तर मागवावयाचा, एवढ्यासाठी अवश्य तो पत्रव्यवहार आटोपताच या पत्राचे उत्तर पाठव. तू पत्रात लिहिलेल्या गृहस्थाच्या आणि तुझ्या भेटीचा योग आला हे मला ठाऊक होते, कारण हंसी हंस बकी बक मिसले जन ओढतो स्वजातीकडे. त्याला माझे अत्यंत प्रेमाचे वंदे मातरम सांग. मला त्याची वारंवार आठवण होते. आपल्या प्रिय प्राध्यापक महाराजांचे कसे काय चालले आहे? आता आणखी एक पाखरू जेथे तान्हेलेल्या हृदयाला तृषा शमवायला एक जलबिंदूही मिळत नाही आणि आशेच्या खुरटलेल्या पुष्पाला उमलविणारी दवकणिकाही आढळत नाही, अशा जळत्या वाळवंटाच्या भयाण अरण्यातले उड्डाण पार पाडून त्या लहानग्या प्रिय घरट्यात पुन्हा परत आले असेल, या कल्पनेने माझे हृदय आनंदाने उचंबळते आहे. त्याच्या सुटकेत आणि इतर मंडळींच्या सुटकेत माझीच अंशतः सुटका झाली आहे असे मला वाटते. बिचारा प्रिय सखाराम आज तेथे परत आला असता तर. आपल्या कार्यासाठी देह अर्पून ज्याने स्वर्ग गाठला त्याने जगावयाला पाहिजे होते असे म्हणणे हे मूर्खपणाचे किंबहुना अपमानाचेच आहे, तरी मन राहत नाही. आता आमच्या संबंधी. आमच्याविषयी तू मुळीसुद्धा काळजी करू नकोस, हेच मला पुन्हा तुला सांगावयाचे आहे. आमच्या वेळच्या सर्व नियत वर्षांच्या बंद्यांना परत हिंदुस्थानात पाठविण्यात आले आहे. येथे केवळ आम्ही जन्मठेपवाले राहिलो आहो. युद्ध चालू असेपर्यंत काही म्हणावयाचे नाही आणि येथल्या अधिकारी वर्गाला अडचणीत पाडावयाचे नाही असे तत्व मी मनाशी ठरविले आहे. सध्या आमची दोघांचीही प्रकृती चांगली आहे आणि सध्या कॅप्टन मेजर मरे हे कारागृहाची व्यवस्था पाहतात. ते येथे आहेत तोपर्यंत मनाला बोचेल असे काही केले जाणार नाही किंवा ऐकावे लागणार नाही हे निश्चित.
सरळ नियमांचे परिपालन होईल. आतून त्रास द्यावयाचे क्षुद्र प्रयत्न होणार नाहीत. तू पाठविलेले प्रत्येक पत्र आणि पुस्तक आम्हाला व्यवस्थित मिळेल. आमच्या दिनक्रमासंबंधाने सांगावयाचे म्हणजे तो मागच्या वर्षाप्रमाणेच त्याच ठराविक मार्गाने चालला आहे. कारागृहात पहिल्या दिवशी जे घडते तेच नित्य, त्यापेक्षा वाईट घडले नाही तर घडत असते. सर्व नाविन्य, सर्व फेरपालट नाहीसे करावयाचे हेच येथल्या नियमांचे वास्तविक सार असावे असे दिसते. पदार्थ संग्रहालयातील निरनिराळ्या प्रकारच्या आणि चमत्काराच्या वस्तूप्रमाणे आमच्यातील प्रत्येकजण त्याच जागी आणि त्याच स्थितीत कप्प्यात ठेवलेला आणि वरती अंकाची पत्रिका लावलेला, फार तर थोड्याफार धुळीने माखलेला असा आढळावयाचा. तेव्हा गेल्या वर्षाच्या पत्रात जे मी दिनचर्यापत्रक दिले होते तेच तुला मी येथे असेपर्यंत आमच्या जीवनक्रमाची दिनचर्या म्हणून उपयोगी पडेल. आम्ही लवकर उठतो, उरफोड काम करतो, नियमित जेवतो, अगदी त्याच वेळी, त्याच स्थळी आणि त्याच कारागृही कौशल्याने नि आरोग्यविषयक काळजीने तयार केलेले तितकेच आणि तसलेच अन्न जेवतो. काम आटोपून मिळालेल्या मोकळ्या वेळी मी बरेच वाचन करतो आणि कधीकधी संध्याकाळी विविध पुष्पांना, आता त्यांची केवळ नावानीच आठवण करावी लागते, आणि पुष्पसदृश्य प्रसंगांना निर्यमक कवितेत गुंफून मग निसतो. येथे एक गोष्ट सांगितली पाहिजे. आपल्याला पाहिजे ते प्रत्यक्ष बोलण्याला किंवा करण्याला बंदिवानांना कडक निषेध असला तरी कारागृहातल्या अधिकाऱ्यांच्या वतीने हे मान्य करणे प्राप्त आहे की प्रत्येक बंद्याला मन मानेल त्याप्रमाणे स्वप्नात रमण्याची मनसोक्त अनुमती आहे आणि या अनुमतीचा मी शक्य तितका लाभ घेतो हे तुला सांगावयाला नकोच. बहुधा प्रत्येक रात्री मी कारागृहाची बंधने तोडतो आणि दऱ्यातून आणि खोऱ्यातून तसेच नगरांवरून व शिखरांवरून तुमच्यातील कोणीतरी जो केव्हा तरी आणि कोठेतरी माझ्या हृदयाशी निगडीत झाला आहे असा कोणीतरी भेटेपर्यंत भ्रमण करीत असतो. मी प्रतिरात्री हे करतो, पण माझे बंदीगृहातील कनवाळू अधिकारी तिकडे दुर्लक्ष करतात. तुम्ही जागे मात्र बंदीशाळेच्या भिंतींच्या आत झाले पाहिजे एवढेच त्यांचे म्हणणे. युद्ध संपताच आमच्या मुक्ततेसाठी एक सार्वजनिक अर्ज पाठविण्याची व्यवस्था व्हावी. त्याचे कारण असे आहे, हिंदुस्थानातच काय पण दुसऱ्या कोणत्याही स्वयंशासित आणि स्वतंत्र देशात सुद्धा जनतेची तशी इच्छा पाठीशी प्रेरणा करावयास असल्या वाचून कोणत्याही सरकारला राजकीय बंदींची मुक्तता करता येत नाही. लोकांना आपल्या शिक्षा भोगीत असलेल्या बंद्यांनी परत आपल्यात यावे अशी इच्छा असल्या वाचून राजाला किंवा अध्यक्षाला आपला क्षमेचा अधिकार उपयोगात आणता येत नाही.
जर हिंदी बांधवांची तशी इच्छा असेल आणि युद्धाच्या शेवटी त्याप्रमाणे अर्ज जाईल तर आमची मुक्तता होईलही. आणि जर हिंदी बांधवांना आम्ही परत यावयाला नको असेल तर सरकारलाही आम्हाला सोडता येणार नाही आणि त्या सुटण्यात अर्थही नाही. पोर्ट ब्लेअर आम्हाला ठेवावयाला सिद्ध आहे आणि मी येथे आहेही. आम्ही ज्यांना नको आहो अशा लोकांकडे आगंतुकी करावयाची आमची मुळीच इच्छा नाही. तसे असेल तर आम्हाला इतर बंद्यांप्रमाणे कारागृहाच्या बाहेर राहू देण्याविषयी विचारणा कर म्हणजे झाले. येथे आल्यावर ज्यांना नवीन अपराधाकरिता पुन्हा शिक्षा झाली आहे अशांनाही कारागृहाच्या बाहेर बेटात वस्ती करून राहण्याची आणि आपली माणसे आणण्याची मोकळीक आहे. थोडक्यात सांगावयाचे म्हणजे येथे लागू असलेल्या नियमाप्रमाणे बंद्यास मिळाल्या पाहिजेत तेवढ्या सर्व मागण्या मागावयाच्या. आपण दयेची याचना करीत नाही आणि तू तेथून आणि आम्ही येथून नेहमी टोचणी करीत राहिले तर एवढे होण्याचा संभव आहे. गेल्या वर्षाच्या तीर्थरूप प्रियतम वहिनींच्या पत्रात त्यांनी त्यांच्या लहानग्या धोंडीबद्दल काही लिहिले नाही. तिचे लग्न झाले ना? प्रियतम यमुनेला माझे उत्कट प्रेम पोचव. तिची प्रकृती कशी काय आहे? तिचे वाचन चालले आहे ना? प्रिय बळवंतराव कोणत्या विद्यालयात आणि कोणत्या वर्गात आहेत? तसेच दुसऱ्या मुलांची काय वार्ता आहे? माझ्या परमप्रिय व पूज्य वडील भावजईंच्या चरणी माझे पवित्र प्रेम आणि भक्ती अर्पण कर. तिचे चरित्र म्हणजे आत्यंतिक स्वार्थत्याग, उदात्त सहनशक्ती आणि स्वतःच्या अपराधाकरिता नव्हे तर दुसऱ्यांच्या कल्याणाकरिता शांततेने नि उच्चार न करता दुःख भोगण्याची सिद्धता यांची अंतिम सीमा आहे. आणि धाकट्या वहिनींनाही माझे आशीर्वाद सांग. मागच्या वर्षी माईच्या पत्रात त्यांनी प्रेमाने काढलेली माझी आठवण मला पोचली. त्यांची आणि इतर सर्व प्रेमळ स्नेह्यांची मला नित्य आठवण येते. माझे मन आपल्या निर्हेतुक भ्रमंतीवर निघाल्यानंतर प्रत्येक वळणावर त्यांच्या प्रेमळ मूर्तीचे दर्शन घडतेच आणि मग माझे मन लागलीच थांबते. आणि ज्यांच्या योगाने माझे जीवन असे फुलले त्यांच्यासाठीच आर्त अश्रुबिंदूंचे नूतन आणि मनोहर मंदिर उभारते. त्यांची त्यात काही वेळ प्रस्थापना करते, त्यांची पूजा रचते आणि त्यांनी मला विसरू नये म्हणून त्यांची प्रार्थना करते. एक क्षणभर का होईना ज्यांनी माझ्यावर प्रेम केले आणि मला प्रेम करण्याचा अधिकार दिला त्यांचे, माझ्या जीवाच्या जीवलगांचे, हृदयाच्या सुहृदांचे, साहसातील सहकार्यांचे आणि खेळगड्यांचे त्याच मंदिरात आणि त्याच प्रभावळीत मी पूजन करतो. माझ्या लाडक्या बाळा, तुझा वैद्यकशास्त्राचा अभ्यास लवकरच फलद्रूप होणार याविषयी मला आनंद वाटतो. अभ्यासाकरता प्रकृती बिघडवून घेऊ नकोस. तुझे वजन मला कळवीत जा. आता माझ्या लाडक्या बाळा, तुला, आपल्या माईला आणि चिरंजीव वसंताला माझे प्रेम आणि उत्तमोत्तम आशीर्वाद दिल्यानंतर या मनोमय मिठीतून मला सोडवून तुझा निरोप घेऊ देशील का? तुझाच भाऊ, तात्या.